नमस्कार. कधीकधी मधुमेहामुळे असं वाटतं की आपलं आयुष्यच आपल्या नियंत्रणाबाहेर गेलंय, पण तसं अजिबात नाहीये. आज आपण एक अशी सोपी पण जबरदस्त प्रभावी योजना बघणार आहोत, जी आपल्या आरोग्याची सूत्र पुन्हा आपल्या हातात देईल. मग चला सुरुवात करूया. बरं, अनेकांना काय वाटतं की मधुमेहाची गोळी घेतली की झालं काम. पण खरंच इतकं सोपं आहे का हे सगळं? विचार करा, फक्त औषधं घेऊन मधुमेह नियंत्रणात येतो का? अजिबात नाही. औषधं ना या मोठ्या कोड्याचा फक्त एक छोटासा भाग आहेत. खरा बदल तर आपल्या रोजच्या सवयींमध्ये दडलेला आहे. तर मग चला या समस्येच्या जरा मुळाशी जाऊया. बघा, मधुमेह म्हणजे फक्त रक्तातील साखरेचा आजार नाहीये, त्याचा परिणाम आपल्या संपूर्ण शरीरावर होत असतो आणि म्हणूनच यावर कंट्रोल मिळवण्यासाठी आपल्याला सगळ्या बाजूंनी विचार करणं खूप गरजेचं आहे. मधुमेहाकडे दुर्लक्ष करणं हे म्हणजे आपल्याच शरीराला आतून पोखरण्यासारखं आहे. आपलं हृदय, किडनी, डोळे, नसा ह्या सगळ्या महत्त्वाच्या अवयवांवर त्याचा किती गंभीर परिणाम होऊ शकतो, नाही का? म्हणूनच वेळीच सावध होणं आणि एक योग्य लाईफस्टाईल निवडणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे जे वाक्य आहे ना, ते अगदी नीट बघा, कारण यातच या सगळ्या समस्येचं उत्तर दडलेलं आहे. औषधं तर आहेतच, पण त्यासोबत आपली जीवनशैली, आपली रोजची शिस्त हीच आपल्याला या आजारावर मात करायला मदत करणार आहे. म्हणजे खरी ताकद आपल्याच हातात आहे.
बरं, आपलं आरोग्य जर एका मंदिरासारखं मानलं तर त्याचा पाया मजबूत करायला हवा, बरोबर? आणि हा पाया मजबूत करण्याची सुरुवात होते आपल्या ताटातून. चला तर मग आपल्या योजनेचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा आधारस्तंभ बघूया, तो म्हणजे आपला आहार.
इथे बघा, अगदी सोपं करून सांगितलंय की आपल्या ताटात काय हवं आणि काय नको. एका बाजूला आहेत आपले मित्र, म्हणजे भरपूर फायबर असलेले पदार्थ, प्रोटीन्स, जे आपली साखर नियंत्रणात ठेवतात. आणि दुसऱ्या बाजूला आहेत आपले शत्रू, म्हणजे गोड पदार्थ, व्हाईट फॅट्स, ज्यांना आपल्याला लांब ठेवायचं आहे. अच्छा, आपण जे खातो त्याचा शरीरावर काय परिणाम होतो हे समजून घेणं खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे बघा, फायबरमुळे काय होतं? साखर हळूहळू रक्तात मिसळते. कमी जी आय असलेले पदार्थ साखरेचा स्पाईक म्हणजे अचानक होणारी वाढ होऊ देत नाहीत. आणि थोड्या थोड्या वेळाने खाणं, भरपूर पाणी पिणं, हेच तर दिवसभर साखरेची पातळी स्थिर ठेवण्याचं सिक्रेट आहे.
चला आता वळूया आपल्या दुसऱ्या आधारस्तंभाकडे आणि तो आहे व्यायाम. व्यायाम म्हणजे आपल्या शरीराचं इंजिनच आहे असं समजा. तो आपल्याला ऊर्जा देतो आणि इन्सुलिनला त्याचं काम अजून चांगल्या प्रकारे करायला मदत करतो.
आणि हो, घाबरण्याचं काहीच कारण नाही. यासाठी काही तासन तास घाम गाळायची गरज नाहीये. फक्त तीस मिनिटं. हो, दिवसातून फक्त अर्धा तास. कोणताही आवडीचा व्यायाम करा आणि मग बघा आपलं शरीर आपल्याला किती छान साथ देतं. व्यायामाला शिक्षा समजू नका, ती स्वतःला दिलेली एक छान भेट आहे असं माना. आणि पर्याय तर कितीतरी आहेत, जे आवडतं ते निवडा. मग ते वेगाने चालणं असेल, सायकलिंग असेल किंवा शांतपणे केलेला योगा. महत्त्वाचं काय आहे तर रोज शरीराला थोडी हालचाल देणं.
ठीक आहे, आता वळूया आपल्या तिसऱ्या आधारस्तंभाकडे, म्हणजेच आपली जीवनशैली. बघा, आहार आणि व्यायाम तर झाले, पण आपलं आरोग्य फक्त या दोन गोष्टींवर अवलंबून नाही. आपल्या बाकीच्या सवयी आहेत ना, त्या आपल्या आरोग्यरूपी घराचं संरक्षक छत आहेत.
एक गोष्ट लक्षात ठेवा, ताण आणि अपुरी झोप हे साखरेचे छुपे शत्रू आहेत. ते आपली सगळी मेहनत वाया घालवू शकतात. म्हणूनच रोज थोडा वेळ ध्यान करणं आणि रात्रीची शांत झोप घेणं या दोन गोष्टी खरंच अमृतासारख्या आहेत.
आणि या दोन गोष्टींबद्दल तर काहीच शंका नको. धूम्रपान आणि मद्यपान हे इन्सुलिनचे कट्टर दुश्मन आहेत असं समजा. त्यामुळे साखर नियंत्रणात ठेवायची असेल तर या दोन्ही सवयींना आजच रामराम केलेला बरा. आणि आता येतो आपला चौथा आणि शेवटचा आधारस्तंभ, तो म्हणजे आपल्या शरीराचं ऐकणं. ही जी सक्रिय देखरेख आहे ना, ती आपल्याला योग्य मार्गावर ठेवते, अगदी रस्त्यावरच्या दिशादर्शक फलकांसारखं. ग्लुकोज मॉनिटरिंग हा शब्द ऐकून घाबरू नका, हा काय मोठा शब्द नाहीये. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर घरीच आपल्या रक्तातील साखरेची पातळी तपासणं. यातून आपल्याला कळतं की आपण जे काही खातो पितो किंवा जो व्यायाम करतो त्याचा आपल्या शरीरावर नक्की काय परिणाम होतोय.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की या लढाईत आपण एकटे नाही आहोत. आपले डॉक्टर आणि आरोग्य तज्ज्ञ हीच आपली टीम आहे. त्यांच्याशी नियमित संपर्कात राहणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्या मदतीने आपण रक्तदाब, कोलेस्ट्रॉल आणि किडनीच्या आरोग्यावर लक्ष ठेवू शकतो आणि भविष्यातले धोके टाळू शकतो.
आता एक खूप खूप महत्त्वाची गोष्ट, मधुमेहींनी आपल्या पायांची काळजी घेणं प्रचंड गरजेचं आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी न चुकता आपले पाय तपासा. कुठे जखम झालीये का, फोड आलाय का किंवा काही वेगळं दिसतंय का? असं काही आढळल्यास लगेच डॉक्टरांना सांगा. हा एक छोटासा नियम आपल्याला मोठ्या त्रासातून वाचवू शकतो.
चला तर मग, आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं ते सगळं एकत्र करून आपल्या आरोग्यासाठी एक मजबूत, एक पक्की योजना बनवूया. तर हे आहेत आपले चार आधारस्तंभ. पहिला, योग्य आणि संतुलित आहार. दुसरा, नियमित आणि आनंद देणारा व्यायाम. तिसरा, चांगली जीवनशैली म्हणजे ताणतणावावर नियंत्रण आणि शांत झोप. आणि चौथा, स्वतःच्या शरीराची सक्रिय काळजी. एक गोष्ट लक्षात ठेवा, रोजचे हे छोटे छोटे बदलच आपल्याला एका निरोगी आयुष्याकडे घेऊन जाणार आहेत.
तर मग विचार करायला हवा की आजपासून कोणती एक चांगली सवय आपण सुरू करू शकतो. आणि फक्त विचार नाही, तर आजच सुरुवात करायला हवी, कारण निरोगी आयुष्याकडे टाकलेलं पहिलं पाऊल हेच सगळ्यात महत्त्वाचं असतं. आपलं आरोग्य आपल्याच हातात आहे. शुभेच्छा.